तुम्ही देवालय आणता, हनुमानजीचं भक्त सांगतात आणि हनुमानजीलाच मध्ये आणणार, सोडणार का देव तुम्हाला? धोकादायक होती, म्युन्सिपाल्टीने वारंवार नोटीस दिली म्हणून ते पाडावी लागली. आता आम्हाला अनेक वेळा या नावाने बदनाम केलं की ना, कारण की माझं दुकान याच्यात आहे, पण उगाच काहीतरी करायचं, बातम्या करायची, महाआरती करायची, लोकांना जमवायचं, हे सगळं नौटंकी होती. त्या नौटंकीला मी निषेधी करतो. तर प्रताप सरनाईक सुद्धा आले की या कुटुंबाला असं आहे तसं आम्ही सांगू. सगळं बघा, सगळे राजकारण आणि रोटी शेकायला आले. बिन बादल बरसात, बेगानो की शादी में अब्दुल्ला दीवाना एक म्हण आहे. म्हणजे दोन लोक खाली उभी आहेत, ये बिल्डिंग मेरे को खरीदने का है, ये बिल्डिंग मेरे को बेचने का है. मैं समजलं मस्करी कशी करतो. ही बिल्डिंग मला विकत घ्यायची, मला विकायची आहे. तो बिल्डिंगचा मालकही नाही आणि त्याच्याकडे पैसे नाही. हा मंदिरचे मालक हे आहे. हा मधु शर्माजी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही ज्यावेळी मीराबाईला पन्नास वर्ष अगोदर आलो त्यावेळी हे आमचे मकान मालक होते, जागा मालक होते. हे जो छोटा मंदिर आहे तो यांचं कुलदेवताचा एक व्यक्तिगत मंदिर आहे. त्यांचा परिवार त्यांच्या कुलदेवताची आराधना करते. हा सार्वजनिक मंदिर नाही आहे. आता हे काही कारणाने त्या हा बिल्डिंग सोडून तिकडे जसलपाकला राहायला गेले. यामध्ये दोन लोक येऊन सांगायला की हा मंदिर तुटू नाही देणार, तोडणार. अरे हे उभे आहे सोसायटी, कोण तोडत नाही काय नाही, स्वतःहून जसं बोलतो मी ही बिल्डिंग विकतो आणि विकत घेतोय, तसंच तसं चाललंय की कोण तोडत नाही काय नाही. आता आम्हाला अनेक वेळा या नावाने बदनाम केलं की ना, कारण की माझं दुकान याच्यात आहे, मी इकडेच मोठा झालो. तर नरेंद्र मेहता हे मंदिर तोडणार आहे, त्याचे बिल्डिंग लोकांनी बिल्डिंग बांधायला घेतली आहे. आम्ही लोकांनी बिल्डिंग सुद्धा बांधायला घेतली नाही. बिल्डिंगचे चेअरमॅन आणि कोणालाही बिल्डिंग चेअरमॅन, या बिल्डिंग मध्ये शंभर एक कुटुंब राहतात, कोणी कोणाला सह्या केली नाही, मिटिंग झाली नाही, काय झालं नाही, बिल्डिंग दिली नाही. धोकादायक होती, म्युन्सिपाल्टीने वारंवार नोटीस दिली म्हणून ते पाडावी लागली. लाईट यासाठी कट झाला की म्युन्सिपाल्टी ज्या धोकादायक झाली, पाणी आणि लाईट कट करते, त्यानंतर बिल्डिंग तोडायची कारवाई सुरू होते. आता हे या मंदिराचे मालक सुद्धा या ठिकाणी, मालक यासाठी बोलतोय कारण की त्यांचं व्यक्तिगत कुलदेवताचं मंदिर आहे, सार्वजनिक मंदिर नाही आहे. परंतु अशा प्रकारचे बातम्या केले. आमचे विद्यमान आमदार प्रताप सरनाईक सुद्धा आले की या कुटुंबाला असं आहे तसं आम्ही सांगू. सगळं बघा, सगळे राजकारण आणि रोटी शेकायला आले. खाली रोटी या राजकारणामध्ये आम्हाला कसं बदनाम करता येईल त्यासाठी हे खाली अननेसेसरी यायचं, आरती करायचं, झेंडे लावायचं. अरे काय संबंध आहे? ते सोसायटीवाले ते बघून घेतील ना आपलं, त्यांना काय करायचंय कसं करायचं आहे. पण उगाच काहीतरी करायचं, बातम्या करायची, महाआरती करायची, लोकांना जमवायचं, हे सगळं नौटंकी होती. त्या नौटंकीला मी निषेधी करतो आणि सोसायटी आणि ते मंदिराचे मालक ते बघून घेतील. दुसरं, या मंदिराची मालकी त्यांचे ती दोन तीन भाऊ बहीण, चार होते, तीन भाऊ बहीण आहे. ते एक तर माझा शाळेत प्रिन्सिपलच आहे, मग ते मलाच सांगणार ना. उगाच काहीतरी कोणी काय ते काय बोलत नाही, हे काय बोलत नाही, दोन लोक दुसरेच बोलतात आहे.
त्यांना बिल्डिंग बांधायची आहे.
त्यांना आता कदा त्यांना बांधायची इच्छा असेल किंवा आता निवडणूक येतात म्हणून मुद्दा काय, कामाला आम्ही आमच्याशी हात धरू शकत नाही कामाबाबतीत, तर असं कुठलं तरी बदनाम करायचं आणि हिंदुत्वाचा मुद्दा घ्यायचा, आम्ही किती हिंदू विरोधक आहे, आम्ही किती मंदिर विरोधक आहे, हे कदाचित दाखवायचा प्रयत्न असतील.
हा मतदारसंघ त्यांचा आहे.
नाही, हा मतदारसंघ ही बॉर्डर आहे, म्हणजे इथपर्यंत मी आहे, इथे चालू होते म्हणून तो. पण मतदारसंघापेक्षा मीरा भाईंदर शहर अजूनही आपला आहे. या भारतीय जनता पक्षाचा जनाधार मीरा भाईंदर आहे. भाजपची सत्ता असते म्हणून त्या नेतृत्वाला बदनाम केलं तर मतांचा फायदा होईल आणि लोकांना असं वाटेल की आम्ही किती विरोध आहे. खरं म्हणजे असं कुठल्याही ते नाहीये. खाली बिन बादल बरसात, बेगानो की शादी में अब्दुल्ला दीवाना एक म्हण आहे. म्हणजे मंदिर यांचा सोसायटी कोण तिसराच आदमी तोडायला निघाला, कोणाचा स्वतः आदमी वाचवायला निघाला, असं झालं.
जरी रिडेव्हलपमेंट
सार्वजनिक, एक मिनट, एक मिनट, सार्वजनिक रास्ते पर व्यक्तिगत मंदिर कुल देवता का बनाया जा सकता है क्या? और क्या आपके लिए यही थे जो इसकी पूजा अर्चना करते थे?
मैं आपको बताता हूँ, ये जगह मालिक ही है. आप मेरी बात सुनिए, बिल्डिंग भी इन्होंने बनाई, ये जगह मालिक भी चालीस साठ साल से.
चालीस साठ साल पहले मंदिर बने.
मैंने कहा कि मैं बचपन में जब आया तो ये थे, तो ये पहले से इनके परिवार के हिसाब से. मीरा भाईंदर आप देखेंगे, मेरे घर में भी आप आएंगे तो एक मार्बल का स्टिकर, लेकिन वो व्यक्तिगत मंदिर है मेरा. आज भी आप मेरे घर पे कोई आएगा, आप में से पत्रकार तो देखा होगा, व्यक्तिगत मंदिर है मेरा. कल अगर मैं कहीं शिफ्ट हो जाऊँ तो भगवान की आराधना के हिसाब से मैं वो भगवान को भी मेरे साथ ले जाऊंगा, ऐसा है. अब ये जैसल पार्क चले गए, जब बनेगा तब ये और सोसाइटी नक्की करेंगे.
कधी बनणार आहे ही बिल्डिंग? लोकांना कधी घरं मिळणार?
तो बघा, असा आहे त्या.
आणि जरी जर.